नमस्कार मित्रांनो, Branded kokani या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज होता गणपतीचा विसर्जन, म्हणून आपण तयार करत होता शिदोरी. त्या शिदोरीत तांदूळ, चणा डाळ आणि होती सुका खोबरा. त्याच्यानंतर असा केळीच्या पानात बांधून घ्यायचा, त्याका दोऱ्यानं असा बांधायचा. त्याच्यानंतर त्याचे बनवायचा हार. हार बघा कसं झालं तो. नंतर आपण ठेवलं विड्याची पानं आणि एका म्हणतात भिडे. भिडे आपण देवाच्या पुढे दाखवलं, त्याका पाणी वगैरे सोडलं, पूजा वगैरे करून घेतलं आणि आपण घेतला होता आरती करू. आरती वगैरे आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. नंतर आपण असं कोनो घातलो पिठाचो. नंतर गणपती असं बाहेर काढला. नंतर मंडपीचं थोडं फुलार वगैरे काढलं. नंतर पुढच्या प्रवासासाठी आपण गणपतीच्या हातात शिदोरी दिली. त्याच्यानंतर बाबांनी त्याका लावला आणि गंध. नंतर लाईन लावून सगळ्यांनी शेवटचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मी पण म्हटलं थोडं दर्शन वगैरे घेऊया. नंतर गणपती बाप्पा मोरया म्हटलं आणि गणपती नेऊन ठेवला आपण टेम्पोत. नंतर आम्ही सगळ्यांनी गणपती बाहेर काढलो, नेलो नदीवर विसर्जन करू. त्या सगळ्यांनी सार्वजनिक अशी आरती केला आणि आपल्या बरोबर ते चार पण अजून गणपती होते. बघा कसे सगळेजण आरती करतात ते. नंतर आम्ही नेला नदीवर पोचू. नंतर हे सगळे उतारले होते गणपती पोचू. तो दोन तीन वेळा गणपती वर खाली करूचो असता. नंतर बाकीच्याचं पण विसर्जन आपण करून घेतलं. ते बघा एवढे सगळी माणसं होती गणपतीचं विसर्जन करू. त्याच्यानंतर रिकामी पाट घेऊन आपण निघालो घरा. तर अशी प्रसादी सगळे करत होते आणि लोकांशी वाट बघत होते आपल्या कधी प्रसादी भेटतात ती. त्याच्यानंतर प्रसादीचा वाटप वगैरे झाला. आम्ही प्रसादी खाता तोपर्यंत माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून विसरू नको.